भुसावळ येथे जावईनेच केली सासऱ्याच्या घरात चोरी. भुसावळ येथे शिवशक्ती कॉलनी सोमनाथ नगर येथे दोन डिसेंबर रोजी दुपारी अनिल हरी बऱ्हाटे यांच्या घरात अडीच लाख रुपयांचा सोन्याच्या दागिन्यांची चोरी झाली होती. सदर प्रकरणी पोलिसांनी तपासचक्र फिरवले असता चोरी करणारा त्यांचा जावई सापडल्याने परिसरात आश्चर्य व्यक्त होत आहे. याबाबत माहिती अशी ती भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये सदर घटनेबाबत दागिने चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणी पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, भुसावळ उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णात पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली बाजारपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल वाघ, गुन्हे शाखा पथकातील पोलीस उपनिरीक्षक Mangesh Jadhav, police head constable Vijay Nerkar, Nilesh Chaudhari, Raman Suradkar, Umakant Patil, police Naik Sopan Patil, Prashant Pardeshi, Bhushan Chaudhari, Rahul Wankhede, Yogesh Mali व जावेद यांचे पथक तयार करण्यात आले होते. या पथकाने चौकशी केली असता गुप्त बातमीद्वारा त्यांना अनिल बराटे यांचा जावई राजेंद्र शरद झांबरे राहणार फेकरी हा कर्जबाजारी झाले असल्याने त्यानेच चोरी केली असल्याचे माहिती मिळाली होती. राजेंद्र झांबरे याचा शोध घेऊन ताब्यात घेतले असता पोलिसांनी विचारपूस केल्यानंतर संशयित आरोपींनी गुन्ह्याची कबूल दिली आहे. तसेच चोरी केलेल्या दागिन्यासह मुद्देमाल काढून दिल्याने तपासकामी दोन पंचासमक्ष मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलिसांनी तीन दिवसात मुद्देमालासह आरोपीस अटक केल्याने पोलिसांची प्रतिमा उंचावली आहे. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट.
अ, भुसावळमध्ये दिनांक दोन तारखेला अ, नवशक्तीनगरमधील राहणारे अनिल बराटे हे त्यांच्या अ, मावस बाबाकडे हळदीचा कार्यक्रम होता, तिथे विथ फॅमिली गेलेले होते. गेलेले असताना सकाळी दोन ते रात्री नऊच्या दरम्यान त्यांच्या घरी घराच्या बॅक साईडने खिडकीचे गज कापून त्यांच्या घरातून तीस तोळे सोने व जवळ आसपास दोन लाख ऐंशी हजार रुपयाची अशी कॅश चोरी गेलेली होती. अशा या चोरीच्या फिर्यादीवरून त्यांची फिर्याद दाखल केल्यानंतर अ, दोन दिवसात तपास केल्यानंतर डीबीचे कर्मचारी तसेच P S I Mangesh Jadhav साहेब अ, असे मान्य उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णा पिंगळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली टीम तयार करून आरोपीचा शोध घेणे चालू होते. त्यातच अ, त्यांचा जो जावई आहे राजेंद्र झांबरे याच्यावर थोडा संशय आला. त्याला संशयास्पद त्याच्या हालचाली वाटल्या. त्याला ताब्यात घेतल्यानंतर विचारपूस केल्यानंतर सदर घरफोडी ही त्यानेच केलेली आहे, त्याची त्याने कबुली दिलेली आहे. त्यामुळे आज त्याला अटक करून दोन दिवसाचा पी सी आर घेण्यात आलेला आहे व त्याच्याकडून आत्तापर्यंत टोटल अठ्ठावीस लाख पंचावन्न हजारची घरफोडी असून एकवीस लाख पाच हजारचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला असून बाकीचा तपास माननीय पोलीस अधीक्षक सौ तसेच अप्पर पोलीस अधीक्षक व उप उपविभागीय पोलीस अधिकारी सौ यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बरं सर, या घरफोडीमध्ये काही त्याने सोनं काही सोनारांना विकलं होतं सर.
अ, त्याने घरफोडीमधील जे सोनं काही सोनारांना विकलं होतं, ते वर्षभरात जे काढलं होतं, तर त्या सोनारांना आता बोलवलेलं आहे आणि त्यांच्याकडून विचारपूस करून पुढील तपास करत आहोत.
तर सर, याच्यात त्यांना काही तुम्ही काही त्यांच्यावर कारवाई करणार आहे का?
आता सोनारा सोनारांकडे कसं सोनारांची एक नियमावली असते, त्याच्यानंतर त्यांनी जेव्हा त्याची पत्नी किंवा तो हा जो आरोपी आहे हे सोबत गेले असेल आणि सोनारांनी जर त्यांच्या नियमावलीप्रमाणे जर ते सोनं घेतलेलं असेल तर त्याला त्यांच्यात आपण त्यांचे जबाब घेऊन त्यांना त्याच्यात साक्षीदार बनवू.